बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. झालं का दुपारचं जेवण? पाऊस वगैरे पडला का मित्रांनो तिकडे? बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. नाही अरे. नाही हा. बोला. वरती पाच जण आलेले, एक लाईक आलेली. हे बघा, आपण बैल चारायला लागलेलो आहे मित्रांनो. अशा प्रकारचे बघा. लाईक करा सर्वांनी आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. कळू द्या तुम्ही लाईव्ह कुठून बघता, काय बघता. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. जेवण झाले का दुपारचं? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आम्हाला आमची लाईव्ह तुम्हाला बघल्या दिसली गेली पाहिजे. बोला, काय चाललं काय नाही सांगा.
नाही हा. बोला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो, कळू द्या कुठून लाईव्ह बघता आमची. गावाचं नाव टाका. मराठीत कमेंट करा भाऊ. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, लाईक करा भाऊ. वरती 14 जण आलेले. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. धन्यवाद भाऊ. लाईक करा ना भाऊ, लाईक करा, लाईक. कुठून लाईव्ह बघता तुम्ही? गावाचं नाव टाका. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा, सिटीतल्या लोकांना असे बैल चारायची सवय नाही, आपल्याला सवय बैल चारायची. बघा मित्रांनो, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा. कुठून बोलता, काय बोलता, कमेंट करा, मला सांगा. शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. लाईव्ह कुठून बघता तुम्ही आमची? बोला, काय चाललं काय नाही. जेवण झालं का दुपारचं?
बोला, काय चाललं काय नाही सांगा. चला या पटापटा पटा लाईव्हला. टाईम केल्यापेक्षा लवकर या, उशीर नको. बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बघू द्या कुठून लाईव्ह बघता तुम्ही आमची. या बैल चारायला असे. हे बघा आपली कपाशी, इकडे बी कपाशी आहे मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. वरती सहा जण आलेले, एक लाईक आलेली. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड गोड बोला, गोडीचे बोला. हे बघा दिवस इथे आहे. बोला, शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हे बघा कपाशी कशी आहे कशी नाही. कपाशी कशी आहे सांगा मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला. हे बघा सोयाबीन आपली.
बोला मित्रांनो. काय चाललं, काय नाही? लाईक करा, दोन लाईक आलेले आहे. कमेंट करा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. या पटापटा पटापटा लाईव्हला. बोला मित्रांनो. बघा आपली सोयाबीन कशी कशी नाही कमेंटमध्ये. बोला. काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा. बोला शेतकऱ्यासाठी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हो.
हो ना. हो, पेलते पेलते. बैल पाणी पेले गोट गोट.